मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा आता लगेचच सत्याला टोमणा मारत म्हणते की देविकाच्या बाबांनी ठरवलं तर एका मिनिटात कर्ज फेडून टाकतील. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, मग सांग की त्यांनाच ते कर्ज फेडायला. आणि हे बघ, उगीच डोक्यामागे ना भुनभुन करत सुटायची नाही, माझं डोकं आधीच तापलं आहे, मी उगीच काहीतरी बोलून जाईन, असं रागातच तो म्हणतो. आता निरूपा म्हणते, मी तुला बोलणारच, कारण तू त्याच लायकीचा आहेस, कारण तू जे काही करतोस ना त्याला पनवतीच लागते आणि म्हणून मी तुला पनवती म्हणते ना ते उगीच नाही. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, ए निरूपा गप्प बस, वेळ काय परिस्थिती काय आणि तुझं काय चाललंय ग? तेव्हा निरूपा रागातच म्हणते, तुम्हाला काय घालायचा ना तो गोंधळ घाला, असं रागातच ती जेव्हा म्हणते तेव्हा लगेचच ताटाच्या पाया पडते आणि न जेवता तेथून जाते. तेव्हा पंकज म्हणतो, हे सगळं ऐकून माझंसुद्धा पोट भरलंय, असं म्हणून तो ताटाच्या पाया पडतो आणि देविकाला म्हणतो चल. मग देविकासुद्धा त्याच्या पाठोपाठ लगेचच जाते. त्यानंतर सत्या सुधाकर रावांकडे पाहतो तर त्यांनाही खूप टेन्शन आलेलं असतं. घरातील कुणीच त्या रात्री जेवत नाही. मग सत्या आणि मीरा रूममध्ये जातात. तेव्हा सत्या लगेचच आता त्याच्या मित्राला फोन करतो आणि म्हणतो, ऐक की भावा, अरे जरा पैशांची गरज होती. अरे जरा म्हणजे हजारांमध्येच गरज होती फक्त. तेव्हा सत्याचा मित्र पैसे देण्यासाठी नकार देतो. मग आता लगेचच सत्या फोन ठेवतो. तर मीरा आता हारांचे पैसे मोजत असते. त्यानंतर सत्या आता एक साहेबांना फोन करतो आणि म्हणतो, सर मी सत्यजित गायकवाड बोलतोय, थोडी पैशांची नड होती, थोडे पैसे हवे आहेत आणि मी काम करून ना फेडून टाकेन तुमचे पैसे. मग आता ते साहेबसुद्धा पैसे देण्यासाठी नकारच देतात. तर आता सत्याचाही नाईलाज होतो. मग त्यानंतर तो आता म्हणतो की कौतिक करण्यासाठी सगळेजण पुढे येतात, पर पैसे द्यायची वेळ आली तर समद्यांनाच असे हातवर करायचे असतात. मग त्यानंतर मीरा त्याच्या शेजारी जाऊन उभी राहते. तेव्हा सत्या रागातच म्हणतो की आपणच कशासाठी द्यायला हवेत पैसे. तेव्हा मीरा म्हणते, म्हणजे घर आपलं आहे ना, मग पैसे आपण नाही देणार मग कोण देणार? तेव्हा आता सत्या लगेचच म्हणतो, आपलं घर आहे की, पण फक्त आपलंच नाही येते, चा हप्ता आपण दिला होता की नाही, मग हा हप्ता पंक्याला द्यायला झालं काय? तेव्हा मीरा म्हणते, तुमचं म्हणणं बरोबरच आहे, परंतु तुम्ही काय आज ओळखता का त्यांना? तुम्हाला वाटतं का हो ते पैसे देतील? त्यावेळी आता सत्या मोठ्यानेच म्हणतो, असे कसे देणार नाही, मी बघतो ना त्यांच्याकडे. तेवढ्यातच निरूपा आता त्यांच्या रूमजवळ जाते आणि कान लावून बोलणं ऐकू लागते. मग सत्या पुढे म्हणतो, तोंड चालवता येतं ना त्या पंक्याला, मग हप्ता द्यायला होतं काय त्याला? म्हणते, मी काय सांगते ना ते तुमच्या लक्षातच येत नाही, आता त्यांच्या भरोशावर राहून आपण आपलं घर घालवायचंय का? तेव्हा सत्या म्हणतो, असं कसं घर जाईल, मी इथे आहे ना, मी सुद्धा बघतो ना घर कसं जातंय ते. आणि तसं सुद्धा हे सगळे पैसे त्या देविकाच्या पार्लरसाठी आणि पंकजसाठीच घेतले होते ना. तर निरूपा अजूनही त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. मग हप्तासुद्धा त्यांनी फेडला पाहिजे असं सत्याचं मीराला म्हणणं असतं.
तेव्हा मीरा आता विचारते, बोला ना, जर नाही दिला तर काय करणार? तेव्हा सत्या म्हणतो, नाही दिला तर त्या देविकाला ना मी तिचं पार्लरच विकायला लावतो आता. तेव्हा आता निरूपा हे सगळं बोलणं ऐकून खूपच घाबरते आणि म्हणते, हा पनवती बोललाय म्हणजे नक्कीच हा पार्लर विकायला लावणार. आता मला लवकरात लवकर देविकाच्या भावाला घरी बोलवायलाच हवं, नाहीतर या पनवतीमुळं घरसुद्धा आणि देविकासुद्धा कायमची निघून जाईल, असं म्हणून ती तेथून जाते. आतमध्ये मीरा आता सत्याला विचारते, काय हो झालं का तुमचं? सत्या म्हणतो, झालं म्हणजे नक्की काय बोलायचंय तुला आता? तेव्हा मीरा म्हणते की अहो मला काय म्हणायचंय ऐकून घ्या ना जरा. अहो तो पंकज काय आणि ती देविका काय, त्यांना कुणाचं काही पडलं नाहीये. आणि कसं आहे ना, शेवटी टेन्शन येणार आहे ते बाबांनाच, कारण बाबा एवढ्या मोठ्या आजारातनं उठले आहेत. तुम्ही आता बाकीच्यांचं सोडा, पण बाबांना अजिबातच टेन्शन येऊ द्यायचं नाही. तेव्हा आता सत्या म्हणतो की धूमकेतू, अगं पण कसं करायचं पुढे? मीरा म्हणते, मी असं म्हणत नाही की तुम्ही त्यांच्याशी बोलू नका, तुम्ही बोला, पण जे काही कराल ना ते शांतपणे करा, असं आता मीरा म्हणते. सत्या आता तेथे बेडवर पडतो आणि त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. मीरा त्याच्याकडे पाहते आणि मनातच विचार करते, तुम्ही काही पण म्हणा पण मी माझे प्रयत्न नाही सोडणार. इकडे निरूपा ही आता बाहेर येते, पाणी पिते आणि आता या देविकाच्या भावाला फोन तरी कसा करायचा, कारण त्याचा नंबरसुद्धा माझ्याकडे नाही आहे. तेव्हा आता निरूपाला आठवतं की तिच्या मोबाईलवर तिच्या भावाचासुद्धा फोन आला होता. मग आता फोन आला या विचाराने ती म्हणते, काय टाईम होता बरं फोन आला तेव्हा? मग आता ती आठवू लागते, तिला सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. इकडे पंकज आणि देविका हे दोघेही आता रूममध्ये झोपलेले असतात, अगदी गाढ झोपलेले असतात. निरूपा चोर पावलांनीच तेथे येते, हळूच त्यांच्या रूमचा दरवाजा उघडते आणि देविकाचा फोन कुठे आहे हे शोधू लागते. तर आता तिच्या हाताजवळच तेथे देविकाचा फोन असतो. मग आता देविकाचा हळूच ती फोन काढून घेते आणि आता त्या फोनचं लॉक कसं उघडावं हा प्रश्न तिला पडतो. मग आता देविकाचा हात हातात घेत लगेचच ती आता स्क्रीनवरून अशी बोट फिरवतो, तर आता लगेचच तो फोन अनलॉक होतो. त्यामुळे आता निरूपाला सहज शक्य होतं तो पासवर्ड ओपन करणं. मग आता निरूपा खूपच खुश होते आणि म्हणते की आता कोणता फोन नंबर असेल तिच्या भावाचा, दादा असेल की भाऊ नाव असेल की ब्रदर वगैरे काहीतरी असेल, मला असं वाटतंय ना भाऊच असेल. मग आता तिला तो नंबर काही करून सापडतच नाही. तेव्हा ती आता जरा टेन्शनमध्ये येते, काय करावं आता, कसं करावं, कारण तो फोन नंबर तर सापडत नाही आहे. मग आता ती कालचं सगळं पुन्हा रिमाइंड करू लागते की कोणत्या वेळेला तो कॉल आला होता. मग आता तिला ते आठवल्यानंतर लगेचच ती खुश होते, चुटकी वाजवते आणि म्हणते की अरे बापरे, समजलं आता कधी कॉल आला होता ते.
मग आता लगेचच ती कॉल लिस्ट काढत ती त्यातला नंबर काढते आणि तिच्या भावाचा तो नंबर डायल करून घेते आणि तो फोन डायल करून घेतल्यानंतर लगेचच देविकाचा मोबाईल तेथे ठेवून देते आणि खूपच खुश होते. आता फोन नंबर घेण्याचं काम तर निरूपाने केलेलं असतं. आता कुणी इथे नाही ना याचा विचार करत निरूपा लगेचच इकडे तिकडे पाहते. कोणी मला पाहिलं तर नाही ना याचा विचार ती करत असते. मग आता ती हॉलमध्ये येते. देविकाच्या भावाला लगेचच कॉल करते. तेव्हा देविकाचा भाऊ लगेचच कॉल रिसीव करतो. खरं तर तो भाऊ नसतो, तिच्याकडून पैसे घेणारा तो माणूस असतो आणि चुकूनच निरूपाने तो नंबर घेतलेला असतो, कारण तिला असं वाटत असतं की तोच तिचा भाऊ आहे म्हणून. मग आता फोन केल्यानंतर तो लगेचच फोन रिसीव करत हॅलो असं विचारतो, कोण आहात तुम्ही? तेव्हा निरूपा आता हसतच म्हणते, मी देविकाची सासू बोलतीये. तेव्हा त्या माणसाला आता धक्काच बसतो. मग आता तो विचारतो, काय देविकाची सासू? मग आता निरूपा हसतच म्हणते, अहो काल नाही का आपलं फोनवर बोलणं झालं होतं, तीच मी बोलतीये. त्यावेळी तो म्हणतो, हो अच्छा समजलं आता. अहो बोला ना, काही काम होतं का तुमचं? तेव्हा निरूपा म्हणते, आता काय काम असणार, देविकाला ना खरंच माहेरची ना खूप आठवण येते, सारखं तुमचं नाव काढून ना अशी ढसाढस रडत राहते. तो विचारतो, खरंच का? मग निरूपा म्हणते, हो खरंच, पण मी काय म्हणते, झालं गेलं ना ते आता विसरून जा अन आमच्या घरी तुम्ही जरा जेवायलाच या. तेव्हा तो माणूस म्हणतो, जेवायला खरं तर खरंच खूप डिफिकल्ट आहे हो. मग आता निरूपा म्हणते, हो तुमच्या धाकट्या बहिणीने तुम्हाला काय आवडतं ते मला दहा वेळा असं बोलून दाखवलंय, खूप माया आहे हो तिची तुमच्यावर. मग आता लगेचच तो माणूस मनात विचार करतो, देविका माझे फोन उचलत नाहीये, आता हिला जरब बसायला हवी असं म्हणून तो मनातच विचार करतो की आयती संधी आता आली आहे माझ्या हातामध्ये आणि घरी गेलो तर चांगलीच पंचायत होईल देविकाची असं म्हणून तो आता गालातच हसतो आणि देविकाला अद्दल कशी घडवायची याचा विचार करतो. तेव्हा तुम्ही नक्की उद्या या आणि देविकाला सरप्राईज द्या असं निरूपा हट्टानेच म्हणते. मग आता तो म्हणतो की हो बरं उद्या येतो, पण देविकाला सांगू नका, आपण तिला सरप्राईजच देऊ, चालेल ना? तेव्हा आता लगेचच निरूपा म्हणते की हो नक्कीच चालेल असं म्हणून निरूपा आता खूपच खुश होते आणि लगेचच मनात विचार करू लागते की बरं झालं हे उद्या येणार आहेत, आता देविकाला ओवाळणी मिळाली म्हणजे झालं, उद्या फक्त आता ते येण्याची वाट बघायची. एकदा का तिचा भाऊ या घरात आला ना तर या घराचे प्रॉब्लेम हे असे चुटकीसरशी मिटतील असं निरूपाचा भ्रम असतो. तर दुसरीकडे तो माणूस मनातच विचार करतो, मी एकदा का देविकाच्या घरात आलो तर देविकाचे प्रॉब्लेम असे लगेचच सुरू होतील आणि माझे प्रॉब्लेम आहेत ना ते चुटकीसरशी असे संपून जातील, असं म्हणून तो हसतो. तर दुसरी दिवशी आता सत्या हा लगेचच आपलं नेहमीचं काम करण्यासाठी म्हणजे गाड्या धुण्यासाठी जातो. आपला गाड्या धुत असतो आणि मनातच सगळ्या परिस्थितीचा सुद्धा विचार करत असतो की आपली पावभाजीची एवढी चांगली चालणारी गाडी बंद पडली. आता त्याच्या डोळ्यासमोरून ते प्रसंग काही केला जात नाहीत, कारण पावभाजीचा खूप खप वाढायला लागला होता आणि चांगले पैसेसुद्धा मिळत होते. परंतु अचानक हे काय होऊन बसलं, होत्याचं नव्हतं एका क्षणात झालं. हे सगळं काही सत्याला आठवल्यानंतर तो आता एकदमच खचून जातो. त्याला काम करण्याची इच्छासुद्धा राहत नाही. त्याचबरोबर आता ते सुजित कुमारचं बोलणंसुद्धा त्याला आठवतं की तुम्ही सगळ्यांनी साईन केलेला पेपर माझ्याकडे आहे आणि तो पेपर जोपर्यंत माझ्याकडे आहे ना तोपर्यंत मी काहीही केलं तरी तुम्ही काहीच करू शकत नाही. मग आता सत्याचा पूर्णपणे नाईलाज झालेला असतो. तर मी आता मीराचंसुद्धा त्याला बोलणं आठवतं की चिमणीचं घरटं वाहून गेल्यानंतर चिमणी काही अशी रडत बसत नाही, ती पुन्हा काडी काडी गोळा करून आपलं घर पुन्हा पूर्ववत बांधते. तेव्हा आता सगळं मीराचं बोलणं आठवल्यानंतर त्याला जरा बरं वाटतं. मग तो आता म्हणतो, धूमकेतूचं बरोबर आहे, म्हणजे असं खचून मला चालणार नाही, अजूनच प्रयत्न करून हे घर वाचवायलाच हवं आणि अजून पैसे कमवायलाच हवेत. त्यानंतर आता गाडीचा मालक आता तेथे येतो. तर गाडी अगदी स्वच्छ लखलखीत पाहून आता तो खूपच खुश होतो, सत्यावर इम्प्रेस होतो आणि मग म्हणतो की सत्या खरंच छान गाडी तू स्वच्छ केलीस हा, धर बाळा ही टीप घे. मग आता सत्या म्हणतो, नको मला ही टीप नको आहे, पण साहेब जरा ना ॲडव्हान्स पैसे हवे होते, कारण घरी ना जरा खूप अडचण आहे आणि साहेब तुम्हाला माहीतच असेल ना, मी गाडी धुण्यापासनं अशी पुसण्यापासनं ड्रायव्हिंगपासनं रिपेरिंगपासनं सगळी कामं करतो, म्हणून गाडीची सगळी कामं मी करतो, तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही सांगाल ना ते काम करेल मी साहेब, पण एकूण एक पैसा मी तुमचा फेडून टाकेन खरंच साहेब, पण मला आता सध्या गरज आहे, असं सत्या अगदी विनवणीच करू लागतो. तेव्हा तो साहेब म्हणतो की बरं ठीक आहे, तुझं काम खरंच खूप छान आहे, देतो मी तुला ॲडव्हान्स, असं जेव्हा आता तो म्हणतो ना तेव्हा सत्याला खूपच आनंद होतो. ते साहेब आता पैसे देत असतात तर सत्या त्यांच्या हातातून घेत असतो. तेवढ्यातच तेथे आता लगेचच विक्रम येतो आणि त्याच्या मित्राच्या हातातून पैसेच खेचून घेतो. तेव्हा अरे विक्रांत तू इकडे कसा, असा आता त्याचा मित्र म्हणजे जय विचारतो. तेव्हा ते दोघेही आता एकमेकांची गळाभेट घेतात, एकमेकांना भेटतात, कारण जय आणि विक्रम हे दोघेही एकमेकांचे मित्र असतात. त्यानंतर आता याने मला पैसे का देऊ दिले नाही याचा राग सत्याच्या मनात असतोच, कारण विक्रम तेथे आलेला असतो आणि त्या त्याच्या साहेबांची आणि विक्रमची ओळख असते पूर्वीपासून आणि ते दोघे मित्र असतात.
मग सत्या रागातच विक्रमकडे पाहतो. तेव्हा विक्रम आता लगेचच म्हणतो, मला सांग जय, अरे तू याला पैसे देत होतास? तेव्हा जय विचारतो, का रे, तू ओळखतोस का याला? मग आता लगेचच विक्रम म्हणतो, हो मी चांगलाच ओळखून आहे याला, एक नंबरचा गुंड आणि क्रिमिनल माणूस आहे हा. तेव्हा जय हा सत्याकडे आता पाहतच राहतो. तर आता गुंड अशी उपमा मला देतो का हा, असं सत्या मनातच म्हणून रागात विक्रमकडे पाहतो. तेव्हा विक्रम आता लगेचच म्हणू लागतो, याची चौकशी न करता तू याला पैसे देतोस? आता मला बघितल्यानंतर याच्या तोंडातून एक आवाज तरी निघतोय का बघ ना जरा तू. अरे हा आणि याची सर्व फॅमिली अगदी करप्ट आहेत, करप्ट, असं म्हणून आता तो सत्याविषयी खूप घाणेरडं बोलू लागतो. अरे याच्या घरचे चोर असून तुला माहीत नाही, हा तुझी गाडी साफ करतोय ना, एके दिवशी तुझ्या घरी घुसून ना तुझं अख्खं घरसुद्धा साफ करून टाकेन. आणि तुला माहीत नसेल पण याची अख्खी फॅमिली आहे ना एक टोळी आहे, टोळी चोरांची, आणि सगळेच्या सगळे चोर, असं म्हणून आता सत्यावर नाही तो आरोप लगेचच विक्रम करू लागतो आणि जयसमोरच सत्याला तोंडावर पाडत असतो. पण जयचा आता लवकर विश्वासच बसत नाही की खरंच सत्या हा असा असू शकतो. तेव्हा आता असा चोर ही उपमा दिल्यानंतर सत्याच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. तो आता खूपच चिडतो आणि रागातच आता त्याच्याकडे पाहतो. तेव्हा आता सत्या हा रागातच तिथे असणारी पाण्याची बादली उचलतो आणि विक्रमच्या तोंडावरच पाणी मारतो. तेव्हा विक्रम चवताळूनच आता धावून सत्याच्या अंगावर जातो. तेव्हा सत्यासुद्धा त्याच्या अंगावर धावून जातो. मग आता लगेचच जय दोघांना अडवत म्हणतो, सत्या हा माझा मित्र आहे. मग आता सत्या म्हणतो, तुमच्या या मित्राला समजवा की जरा, मी कसं काम करतो याला सांगा जरा. तुम्ही तर बघितलं आहे ना एवढे दिवस डोळ्याने मी कसं काम करतो आणि कसं नाही, असं म्हणून सत्या आता विक्रम कसा आहे ना ते त्याच्या मित्राला म्हणजे जयला सांगू लागतो. अहो मी तर म्हणतोय याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, असं सत्या जयला सांगतो. तेव्हा जय म्हणतो, माझा ना माझ्या मित्रावर पूर्णपणे आहे विश्वास. तेव्हा सत्या म्हणतो की तुमचा हा मित्र आहे ना तो एक नंबरचा फ्रॉड आहे, फ्रॉड, आणि तुम्ही म्हणताय का विश्वास आहे त्याच्यावर म्हणून, असा कसा विश्वास तुमचा तुमच्या मित्रावर? आणि हे असले दुतोंडी मित्र असण्यापेक्षा सरळ वागणारे ना शत्रू कधीही चांगले. तेव्हा लगेचच आता जय म्हणतो की ए सत्या, तू माझ्या मित्राबरोबर असं बोलू शकत नाही हा, आणि मी आत्ताच सांगतोय तू त्याच्या तोंडावर पाणी मारून ना खरंच खूप मोठी चूक केलीस. तू आत्ताच्या आत्ता त्याची अगोदर माफी माग. तेव्हा आता सत्या विचारतो, काय मी आणि या विक्रमची माफी? मी याची माफी मागणारच नाही, चल हट, असं म्हणून सत्या त्याला इथून चुटकीसरशी निघायला सांगतो. त्यानंतर आता सत्या तिथून जाऊ लागतो. तर आता विक्रम जोरातच ओरडतो की ए माफी माग अगोदर. मग आता सत्या म्हणतो, ऐका ना जय सर, तुम्हाला काय वाटतं मी तुमच्या मित्राच्या तोंडावर पाणी उडवलं ना, मग मी त्यांचं तोंड पुसून देतो हवं तर. मग सत्याकडे जो गाडीचा रुमाल असतो ना ती गाडी स्वच्छ करण्याचा त्या रुमालाला थोडं काळं ग्रीस लागलेलं असतं. मग आता त्या ग्रीसकडे सत्या हा पाहतच राहतो आणि म्हणतो, सर पुसू ना यांचं तोंड. तेव्हा आता जय म्हणतो, हो व्यवस्थित स्वच्छ करून दे. तेव्हा आता सत्या लगेचच विक्रमचं तोंड पुसतो, परंतु आता त्याच्या तोंडाला अख्खं काळं ग्रीस लागतं. त्यामुळे आता जयला धक्काच बसतो. तर सत्या म्हणतो, हीच, अरे हीच आहे रे तुझी लायकी, समजलं, कारण तू ह्याच लायकीचा आहे असं म्हणून तो खूपच भडकतो. तेव्हा आता लगेचच विक्रमला सुद्धा समजतं की माझ्या तोंडाला याने काळं लावलं आहे, म्हणून तो खूपच चिडतो. त्यावेळी आता सत्या म्हणतो, काय रे, अगोदर माझ्या फॅमिलीला त्रास दिला आणि मग नंतर आता आम्हाला त्रास देतोय. माझ्या बापाला त्रास दिला तर दिला, तुझ्यामुळे माझ्या बापाला किती काय सहन करावं लागलं हे तुला माहीत आहे का, असं म्हणून सत्या खूपच भडकतो. त्यानंतर सत्या आता काय करतो तर तो जो रुमाल असतो ना तो रुमालच त्या ढवळेकरच्या अंगावर फेकून मारतो. तेव्हा ढवळेकर आता रागातच ए असं जोरात ओरडतो आणि तो रुमाल पटकन खाली टाकतो. सत्या आता ऐटीतच शर्ट घालतो आणि लगेचच विक्रमकडे रागात पाहत तेथून जातो. तर ते दोघेही आता रागातच सत्याकडे पाहतात. मग आता मनातच विचार करत विक्रम हा म्हणतो की आता मी या सत्याला सोडणार नाही, याचा माझा उतरवणार म्हणजे उतरवणारच. आता याच्या सर्व शत्रूंना मी एकत्र करणार आणि लगेचच याला याची लायकी दाखवून देणार, कारण याचं घर गहाण आहे असं मला समजलंय आणि आता याचं काही खरं नाही. सर्व शत्रूंना एकत्र करून याचा असा मी जिरवणार आहे ना की विचारू नको, असा विक्रम बदला घेण्याच्या उद्देशाने म्हणतो. तर दुसरीकडे निरूपाही झाडून काढत असते. त्यानंतर आता ती म्हणते की बापरे, कंबर तर खूप दुखायला लागली आहे. जर देविकाचा भाऊ आला आणि मला असं काम करताना बघितलं तर मोलकरीण नाही का घरात असं म्हणेल, म्हणूनच आता कुणाला तरी बोलवावं असं वाटतंय, असा निरूपा विचार करते. आणि कोण येईल बरं घरी, मोलकरीण म्हणून कोण दिसेल बरी, असं आता निरूपा म्हणते आणि एका मैत्रिणीला फोन करत म्हणते, आमच्या घरी ना पाहुणे येणार आहे, मग तू सुद्धा ये की अगं आमच्या घरी, जरा लवकर ये हां. मग आता त्या बाई आता तिकडून हो असं म्हणतात, लगेचच फोन ठेवते. स्वतःच एकटी हसू लागते. तेव्हा आता लगेचच पंकज तेथे येतो आणि विचारतो, काय गं मम्मा, काय एकटीच हसते आणि एवढी खुश तू? त्यावेळी ती म्हणते, काही नाही, देविकाचा भाऊ येणार आहे ना, मग अरे कसं सगळं व्यवस्थित असायला हवं आणि ही मोठी लोकं असतात ना, ती कधीही कुठे जाताना असं रिकाम्या हाताने जात नाही आणि कुणाचा हात रिकामासुद्धा ठेवत नाही. आता बघते आल्यानंतर आपण मालामाल होणारच. तेव्हा आता पंकज हाताची घडी घालून हो असं म्हणतो आणि लगेचच हसत असतो, कारण तोही स्वप्न रंगवू लागतो. त्यावेळी आता निरूपा म्हणते, दात काढू नकोस, हे सगळं आवरून घे चल सगळं व्यवस्थित, आणि अगोदर एक काम कर, ही खुर्ची वगैरे सगळं व्यवस्थित ठेव, कसं टापटीप असायला हवं सगळं. त्यानंतर आता लगेचच निरूपा झाडून काढू लागते.
तेव्हा आता मीरा ही हारांची ऑर्डर देण्यासाठी चाललेली असते. तेव्हा निरूपा आता झाडू असा आडवा पकडते आणि कुठे चालली ये, कुठे चाललीस ग असं मीराला विचारते. तेव्हा मीरा म्हणते मला हारांची ऑर्डर देण्यासाठी जायचंय. तेव्हा आता निरूपा म्हणते ती बाहेरच्या ऑर्डरींचं ना जरा बाजूला ठेव आणि माझी काय ऑर्डर आहे ना ती अगोदर ऐक. आता घरामध्ये खूप काही करायचंय, बाहेरच्या कामांचं नंतर बघायचं, आता घरातली सगळी कामं करायची. तेव्हा मीरा म्हणते पण मला ऑर्डर द्यायला जायचंय. निरूपा म्हणते एक शब्दसुद्धा तोंडातून काढायचा नाही असं म्हणून ती मीराला आता खूप बोलते आणि तिला बाहेरच जाऊ देत नाही. तेवढ्यातच पंकज आता सुद्धा हसू लागतो, कारण मीराला आता काही घराबाहेर जाऊ देणारच नाही मम्मा आणि सगळं काम तिलाच करायला सांगणार हे त्याला माहीत असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सुधाकर राव त्याचबरोबर निरूपा, पंकज, देविका हे चहा पीत बसलेले असतात. तेवढ्यातच आता तिथे सुजित कुमार त्याच्या पंटरसह येतो आणि लगेचच म्हणतो की आता या घराचा लिलाव होणार आणि आता हे घर तुम्हा सर्वांना सोडावं लागणार असं म्हणून तो तेथे आता नोटीस चिटकवतो. तेव्हा सत्या लगेचच ती नोटीस काढतो आणि अशी चुरगाळतो, म्हणतो की हे घर ना माझ्या बापाचं आहे, समजलं, तू अगोदर निघ इथनं असं सुजित कुमारला सत्या ओरडतो. त्यावेळी आता सुजित कुमार म्हणतो पण मी तुझ्या बापाचा ना बाप आहे बाप. तेव्हा आता लगेचच सत्या म्हणतो तुझ्या तर बघनच मी आता असं म्हणून त्याची कॉलर पकडतो. तेवढ्यातच मीरा आता तेथे येते आणि अहो अजिबात नाही मारायचं असं म्हणून आता त्याला ती शांत करते. सत्या सुजित कुमारची कॉलर सोडून देतो. तेव्हा सुजित कुमार धमकी देऊन जातो की मारामाऱ्या करून असा पैसा जमत नाही, सात दिवसामध्ये हप्ता द्या अगोदर, नाहीतर रस्त्यावर येण्याची तयारी ठेवा. तेव्हा सर्वांनाच टेन्शन येतं. मग मीरा आता लगेचच सत्याला म्हणते सात दिवस खूप आहेत आपल्यासाठी, आपण दोघेही मिळून आपलं घर नक्कीच सावरू ही खात्री आहे मला असं सत्याला ती विश्वासाने सांगते. सत्या मीराकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.